आपल्या कोकणामध्ये एक अणुऊर्जा प्रकल्प येणार होता, तुम्हाला माहिती आहे? आठवतं तुम्हाला? अणुऊर्जा प्रकल्प येणार होता आणि या अणुऊर्जा प्रकल्पाला उद्धव ठाकरेंनी विरोध केला होता, आठवतं तुम्हाला? आणि मग तो अणुऊर्जा प्रकल्प आपल्याकडनं गेला. गेला का आहे आता मला कल्पना नाही, परंतु त्याचं काम थंड झालेलं आहे. काय कारण दिली होती की हा अणुऊर्जा प्रकल्प जर समजा आपल्याकडे आला आणि जिथे कोकणामध्ये तो उभा राहील तिथे जर समजा भूकंप झाला आणि सुनामी आली आणि त्या अणुऊर्जा प्रकल्पामध्ये जर समजा पाणी शिरलं, जसं जपानमध्ये झालं होतं तसं जर समजा आपल्याकडे झालं तर काय हाहाकार होईल कोकणामध्ये. आठवतं ना तुम्हाला? ह्याच टीका झाल्या होत्या ना, हीच गोष्ट झाली होती ना, बोलत होते. अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध करणाऱ्या उद्धव ठाकरेंना कल्पना नाही का हो? सर्वात जास्ती लोकसंख्या असलेलं जे शहर आहे ते मुंबई शहर आहे. त्या मुंबई शहरामध्ये एकोणीसशे साठ साली भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर इकडे चेंबूरला उभं केलं आहे, ज्याच्यामध्ये न्यूक्लिअर रिॲक्टर आहे. त्याच्यामध्ये जर शहराच्या मध्यात जर समजा अणु प्रकल्प जर समजा आपल्याकडे आहे तर कोकणातला अणुऊर्जा प्रकल्प तुम्ही रद्द का करायला लावलात? कोणत्या उद्योगपतीने तुम्हाला सांगितलं होतं? कोण तुमच्या मागे लागलं होतं हे बंद करण्यासाठी म्हणून? कारण ह्यांचे विरोध करतात त्याला कोणतरी उद्योगपती मागे असतोच, त्याशिवाय विरोध करत नाहीत. आत्ता पण नाणारचा प्रकल्प, ऑइल रिफायनरी येणार होती तिकडे. मग आता आता विचार करून बघा की उद्धव ठाकरेंनी कोकणामध्ये येणाऱ्या ऑइल रिफायनरीला विरोध केला, कशासाठी विरोध केला? आणि त्यांच्या परिचयाचे कोण असे लोक आहेत ज्यांची ऑइल रिफायनरी आहे, ज्यांच्या ते लग्नाला जातात? अजून एक ऑइल रिफायनरी आली तर आपला मित्र तोट्यात जाईल आणि तो तोट्यात जाऊ नये म्हणून कोकणामध्ये येणाऱ्या ऑइल रिफायनरीला विरोध झाला. हे नुसते विरोध असे सहज होत नसतात, ह्याच्या मागे खूप मोठं राजकारण असतं आणि नुसतं साधं राजकारण नसतं, त्याच्या मागे सगळं आर्थिक राजकारण असतं. आज इकडचा बीडीडी चाळीचा विकास, धारावीचा विकास, अनेक जे विकास सुरू आहेत, आज धारावीच्या विकासाला उद्धव ठाकरे विरोध करतायत. याच्या मागे देखील आर्थिक राजकारणच आहे, हे साधं सुद्धा नाही आहे. उगाच काहीतरी विरोध करायचा म्हणून विरोध नाही येतो.
ही बाबांनो तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. तर जसा बीडीडी चाळीचा विकास, या विकासामागे आर्थिक राजकारण आहे. काय होणार आहे, काय नाही होणार आहे. आज माझ्याकडे अनेक बीडीडी चाळीमधले अनेक माझ्याकडे रहिवासी आले होते, अनेक व्यापारी येऊन गेले, त्यांच्या समोर त्या सगळ्या लोकांना बसवलं, मुख्यमंत्र्यांच्या समोर बसवलं. हे दूध का दूध पाणी का पाणी त्यांच्या समोर झालेलं आहे. झालंय की नाही? तुम्ही या Maharashtra चे नागरिक आहात, तुम्ही या मुंबईचे नागरिक आहात, तुम्ही कसले रडताय? विदेशी माझ्या वरळी कोळीवाड्याच्या सभेमध्ये मी म्हटलं, तुम्ही काय सांगताय? नाही मला अडीचशे स्क्वेअर फुटापेक्षा तीनशे स्क्वेअर फूट दिलं ना तर मला बरं, म्हणजे मला चारशे स्क्वेअर फूट. तुम्ही कसले फोटो बघताय? तुम्ही स्वतः हक्काने सांगायला पाहिजे की आम्हाला एवढी घरं, आम्हाला एवढे स्क्वेअर फूट पाहिजेत. अर्थात त्याच्यामध्ये प्रकल्पही झाला पाहिजे, पण तुम्ही रडायचं नाही. या अधिकाऱ्यांना, या बिल्डरना तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजेत. तुमची भीतीच नाही उरली. कोणी येत आहे तंगडीवर करून जाते. या लोकांचं नीट राजकारण तुम्ही नीट समजून घ्या. हा सगळा वरळी मतदारसंघ, हा सगळा मराठमोळा मतदारसंघ, इथे बीडीडी चाळ असू देत, नाही तर तुमचा पोलीस कॉलनी असू देत, नाही तर आमचा कोळीवाडा असू देत, या सगळ्यांचं सगळ्या जमिनीवरती लक्ष, सगळं जमिनीवरती लक्ष. जमिनी कुठे मिळत आहेत, पॉकेट्स कुठे मिळत आहेत, एवढाच फक्त हा राजकीय खेळ सुरू आहे Maharashtra मध्ये. हे ज्या प्रकारच्या गोष्टी यांनी केल्या राजकीय, जो अपमान तुमच्या मतांचा केला, तुम्ही जे मत तुम्ही दिलं होतं इथे वरळीमध्ये देखील, ते शिवसेना भारतीय जनता पक्षाला दिलं होतं, काँग्रेस राष्ट्रवादीला दिलेलं नव्हतं. आणि निवडणूक झाल्यानंतर तीच शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाऊन बसते, स्वतःच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घालून घेते आणि मुलाच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ घालून घेते. ज्यांच्या विरोधात हयात त्यांची, ज्यांची विरोधामध्ये गेली आपली. माननीय बाळासाहेबांची एक क्लिप आहे, मी ती पुढे दाखवणार आहे एकदा. आणि त्याच्यामध्ये माननीय बाळासाहेब सांगतायत की माझ्या शिवसेनेची काँग्रेस जर समजा होताना दिसली, मी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकीन.
आणि आज तीच शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर, ज्यांच्या विरोधात तुम्ही आजपर्यंत ही निवडणूक लढलीत, लोकांना सांगितलं हे काँग्रेस राष्ट्रवादीवाले हरामखोर आहेत म्हणून तुम्ही सांगितलं, त्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर तुम्ही जाऊन बसलात स्वतःच्या स्वार्थासाठी. याला भूमिका बदलणं म्हणतात. आणि तुम्हाला कारणं काय सांगतायत की आमची अडीच अडीच वर्ष ठरली होती. कधी, कुठे? निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आम्हाला का नाही सांगितलं? निवडणुकीच्या अगोदर तर कोण बोलले नाहीये. उद्धव ठाकरे कधी त्यांच्या भाषणामध्ये बोललेले नाहीयेत की शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यामध्ये करार झालेला आहे, अडीच वर्ष त्यांची असतील, अडीच वर्ष आमची असतील. कधी बोलल्याचं आठवतंय? नाही. ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला निकाल लागले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपल्याशिवाय ह्यांची सरकार बसू शकत नाही, त्यावेळेला त्यांनी भारतीय जनता पक्षाला पिळायला सुरुवात केली की आमच्या आम्हाला अडीच वर्ष द्या. अमित शाह म्हणाले की तुम्हाला अडीच वर्ष आम्ही देतो आणि आम्हाला आम्ही आम्ही अडीच वर्ष घेतो. मी तुम्हाला दोन सभा सांगतो, दोन सभा, एक नरेंद्र मोदींची सभा आणि एक अमित शहांची सभा. या दोन्ही सभांना उद्धव ठाकरे व्यासपीठावरती होते आणि या दोन्ही सभांमध्ये एका सभेमध्ये मोदी आणि एका सभेमध्ये शहा हे दोघेही बोललेत की येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस आमचे मुख्यमंत्री असतील. उद्धव ठाकरे त्यावेळेला व्यासपीठावरती बसले होते. का नाही आक्षेप घेतलात? का नाही विचारलं अमित शहाना, अरे आपलं तर ठरलं होतं अडीच अडीच वर्षाचं, मग हे तुम्ही काय सांगताय देवेंद्र फडणवीसांचं? निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत उद्धव ठाकरे काहीही या विषयामध्ये कधीही बोललेले नाहीयेत. काढून बघा, आता तर काढणं सो सोपं आहे. जा यूट्यूबवरती जा आणि दोन हजार एकोणीसच्या उद्धव ठाकरेंच्या सगळ्या सभा ऐका. कुठेतरी बोललेत की बाबा अडीच वर्ष आमची आहेत, अडीच वर्ष त्यांची आहेत, बोललेत का दाखवा. मग निकालानंतर कुठून आलं हे सगळं? ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर पिळवणूक चालू होती आणि त्याच वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार आणि काँग्रेसबरोबर ह्यांची आतून चर्चा पण सुरू होती. हा तुमच्या मताचा अपमान नाहीये?
जर समजा मी त्यावेळेला उमेदवार उभा केला नव्हता, या वरळी मतदारसंघाबद्दल तुम्ही भरघोस मतांनी त्यांचा उमेदवार निवडून दिलात, तोही शिवसेना भारतीय जनता पक्ष म्हणून निवडून दिलात. आणि निवडणुका झाल्यानंतर ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडणुका लढवल्या, ज्यांच्या विरोधात तुम्ही मतदान केलात शिवसेना भारतीय जनता पक्षाला, शिवसेना उठली आणि त्या काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन बसली, हा तुमच्या मताचा अपमान नाहीये? बाबांनो, मी आज तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलोय, ही वीस तारखेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे या Maharashtra च्या दृष्टिकोनातनं. जर आज तुम्ही या निवडणुकीमध्ये पुन्हा जर समजा घसरलात, त्या बाजूला जर घरंगळत गेलात, या सगळ्यांचा समज नक्की होईल की आपण जे केलं ते बरोबर केलं. ह्यांचा जन्म फक्त मतदान करण्यासाठी झालेला आहे. मतदान झाल्यानंतर आम्ही आमचे खेळ खेळत राहू. आम्ही तुमच्या मतांचा कधीही अपमान करू, आम्ही तुमच्या मतांशी कधीही प्रत-, प्रतारणा करू, आम्ही विचारांशी प्रतारणा करू, वाटेल ते करू, कोणाचाही अपमान करू, हे काय आमचं वाकडं करू शकतात? हा जो त्यांच्या मनातला जो समज आहे हा जर तुम्हाला दूर करायचा असेल तर येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला ह्या अपमानाचा बदला हा तुम्हाला घ्यावाच लागेल. आणि जर हे समजा झालं नाही तर भविष्यातलं Maharashtra चं राजकारण बर्बाद झालं म्हणून समजा, Maharashtra बर्बाद झाला म्हणून समजा. हे अशाच प्रकारचं राजकारण ह्याच्यापुढे Maharashtra मध्ये सुरू राहणार आणि Maharashtra मधल्या येणाऱ्या भविष्यातल्या सगळ्या पिढ्या या ह्यांच्या खाली फक्त लोळत राहणार, लोळत. मी आज जो तुमच्यासमोर आलोय ते एवढंच सांगण्यासाठी आलोय, गेली पाच वर्ष जो तुमचा अपमान झालाय तो विसरू नका. या लोकांनी जे तुमचे हे जे तुमच्या मताशी जे खेळलेत हे विसरू नका. आज मी तुमच्या समोर जी माणसं आणलेली आहेत ही प्रामाणिक माणसं आहेत. आमचा संदीप कुठे गेला? संदीप, एका गोष्टीची तुम्हाला तर शंभर टक्के हमी देतो, शंभर टक्के. या मतदारसंघातल्या प्रश्नांसंदर्भात तुम्हाला कधी संदीप देशपांडेला भेटायचं असेल तुम्हाला अपॉइंटमेंटची गरज लागणार नाही.
आणि म्हणून ही पोटामध्ये आग असलेली ही सगळे माझे सहकारी येत्या वीस तारखेला आपण कुठेही न चुकता गेली पाच वर्ष डोक्यामध्ये ठेवून झालेला अपमान न विसरता तुम्ही येत्या वीस तारखेला जेव्हा मतदानाला सगळेजण उतराल, आज फक्त संदीपच नव्हे, तुमच्या जे परिचयाचे, जे नातेवाईक, जे मित्रपरिवार Maharashtra भर असतील त्या सर्वांना आपण भेटावं, फोन करावा, सांगावं की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व उमेदवारांना रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून सगळ्यांना आपण प्रचंड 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 मताने विजयी करावं अशी एक आशा अपेक्षा आपल्याकडे बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा श्री राजसाहेब ठाकरे यांचा. अ, साहेब केवळ दोन दोन तीन मिनिटं घेतो. अ, तेलुगू मनोरू कंपू संघम अध्यक्ष शेकेले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आपलं स्वागत करण्यात येते आणि श्री संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या वरळीतील तमाम नागरिक आपल्या मनसेमध्ये प्रवेश करतायत, त्या सर्वांचं आपण इथे स्वागत करतो करावा. मी राजसाहेबांना विनंती करतो की आपण त्या सर्व नागरिक मुलांचं स्वागत करावं. प्लीज.
अरे ये किधर जाता है टाइम पे? एक मिनट, चलो प्रवेश कर दो मिनट.
आज वरळीत या संदीप देशपांडे यांच्या पाठीशी संपूर्ण वरळीकर उभी आहे. या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. Maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्या संदीप देशपांडे यांच्या पाठीशी खंबीरपणे ही सर्व सर्व मंडळी उभी आहेत. त्यासोबत आपल्या श्री राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आपण सर्वांचे इथे मनपूर्वक स्वागत मनसेमध्ये, Maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये. एक प्ले कर गाणं, एक चांगलं गाणं प्ले कर. मनसेमध्ये आपल्या वरळीमध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेल्या आहेत. या सर्व नागरिकांचा रहिवाशांचं Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत. महारा आपण.
आत्ताच आपण या ठिकाणी Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या जाहीर सभेचं थेट प्रक्षेपण व्हायरल इंडियाच्या माध्यमातून पाहिलं. उद्धव ठाकरे यांच्यावरती त्यांनी हल्लाबोल केलेला आहे, मात्र आदित्य ठाकरे यांच्यावरती काही टीका त्यांनी केलेली नाही आहे. उद्धव ठाकरे यांनी जो रिफायनरी प्रकल्पाला जो विरोध केला होता त्याच्या मागे आर्थिक कारण आहे असं देखील राज ठाकरे यांनी या राजगर्जनेतून स्पष्ट केलेलं आहे.
ही सभा तुम्हाला कशी वाटली कृपया खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. आणि आपला आपुलकीचा प्रश्न, कौल जनतेचा, Maharashtra त सत्ता कोणाची येणार, MahaYuti, महाविकास आघाडी का मनसे? तुमची मतं लगेचच कमेंट बॉक्सच्या माध्यमातून व्यक्त करावीस आधी अशी तुम्हा सर्वांना विनंती आहे. त्यासोबतच आपण हे live प्रक्षेपण कुठून बघताय, कृपया तुमचं खाली गावाचं नाव, शहराचं नाव, तुमचं लोकेशन कृपया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की व्यक्त करावं, जेणेकरून सबंध देशभरातील सर्वांना समजेल की तुम्ही हे live प्रक्षेपण या ठिकाणाहून पाहताय. त्यामुळे तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की Maharashtra त सत्ता कोणाची येणार या प्रश्नाचं उत्तर महाविकास आघाडी, MahaYuti का मनसे यापैकी एक उत्तर तुम्ही द्यायचं आहे. कृपया जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही तुमचं मत जे काही असेल ते मत खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा.